राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. 2 दिवसीय व्याख्यानाच्या निमित्तानं मोहन भागवत यांनी मुंबईत मान्यवरांशी संवाद साधला आणि यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सलमान खानविषयी मोहन भागवत यांनी कौतुकोद्गार काढले.
बस परीक्षा में 4 प्रश्न है, 2 आसान है, 2 जरा कठिन है. तो आसान प्रश्नों का पहले उत्तर देना, बाद में कठिन प्रश्नों को भी सुलझाना ही है. इसलिए हिंदू समाज का संगठन, ये काम लेके संघ चला है. और वो संगठन कैसे होगा तो समाज फैशन से चलता है. सिनेमा में सलमान खान जी क्या पहनते हैं, कॉलेज विद्यार्थी वैसा पहनते हैं. अरे भाई क्यों पहन रहे? नहीं उन्होंने पहना इसलिए, और उन्होंने क्यों पहना मालूम नहीं. सभी बातों में ऐसा, अच्छी बात बुरी बात सभी बातों में ऐसा फैशन से चलता है. और फैशन उत्पन्न करने वाले लोग होते हैं वो समाज के विश्वास पात्र, श्रेष्ठ, कीर्तिमान ऐसे लोग होते हैं, जिनको अपनी भाषा में कहते हैं महाजन.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये अनेक दिग्गज कलाकारांनी हजेरी लावली. मात्र सलमान खानच्या उपस्थितीनं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. सलमान खानची उपस्थिती माझ्यासाठी शॉकिंग आहे. सलमाननं निमंत्रणाला सन्मान दिला असं अभिनेता प्रसाद ओक म्हणाला. तर संघाचे विचार ऐकण्यासाठी सलमान खान आला ही अतिशय चांगली गोष्ट असल्याचं अभिनेता सुनील बर्वे यांनी म्हटलं.
इंटरेस्टिंग वाटलं हे दृश्य. सलमान खानचं संघाच्या कार्यक्रमाला येणं, त्यांनी एक प्रकारे संघाच्या कार्याप्रती, मोहनजींच्या कार्याप्रती त्यांनी दाखवलेला हा सन्मान आहे असं मला वाटतं आणि मला फार आवडलं त्याची या कार्यक्रमाला उपस्थिती असणं.
मला असं वाटतं की तोही एक अत्यंत चांगला माणूस आहे. त्यालाही चांगलं वागण्याची आणि चांगले आदर्श लोकांसमोर ठेवण्याची आवड आहे आणि तो सुद्धा त्याचे जे काही किंतु परंतु असतील मनातल्या संघाविषयीचे ते त्याच्याविषयी खुलासा करून घेण्यासाठी तोही आला असेल. ही चांगलीच गोष्ट आहे आणि त्याचं स्वागतच आहे.
धर्मनिरपेक्ष हा शब्द तांत्रिकदृष्ट्या चुकीचा असं सरसंघचालक मोहन भागवतांनी म्हटलंय. धर्मनिरपेक्षाऐवजी पंथनिरपेक्ष हा शब्द वापरला पाहिजे असंही भागवतांनी म्हटलंय. धर्म हा मानवी जीवनाचा मूळ आधार, त्यापासून कोणीही अलिप्त राहू शकत नाही असं भागवतांनी म्हटलंय.
सृष्टि जिसके कारण चल रही है, जब से जन्मी तब से अब तक, वो धर्म है, वो नियम है। सृष्टि के साथ ही जन्मा है, उसके चलने का नियम, उसके बनने का नियम और काम समाप्त होने के बाद उसके वापस जाने का नियम, ये तीनों मिलके वो धर्म ही है। और प्रत्येक चीज को धर्म है। धर्मनिरपेक्षता ये गलत शब्द है, पंथ निरपेक्षता होना चाहिए। धर्म से कोई किसी की छुट्टी नहीं। इसमें पानी भरा है वो धर्म है, इसको खोल के मैं उल्टा कर दूं तो पानी बह जाएगा, कोई रोक नहीं सकता, क्योंकि पानी का बहना धर्म है, आग का जलाना धर्म है। धर्म स्वभाव है, धर्म कर्तव्य है, धर्म इहलोक परलोक दोनों में सुख देता है। धर्म सबकी धारणा करता है, सबको उन्नत करता है, बिखरने नहीं देता है। ये धर्म जिस सत्य के आधार पर खड़ा है वो अस्तित्व की एकता का सत्य है।
पुढारीचे चेअरमन आणि समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थिती लावली. शताब्दी वर्षानिमित्त 2 दिवसीय व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. सरसंघचालकांच्या संबोधनाला उद्योग जगत, चित्रपट, दिग्गज सरकारी अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. वरळी इथल्या नेहरू सेंटरच्या सभागृहात 2 दिवसीय व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी म्हणून ज्यावेळी डॉक्टर योगेश जाधव पुढारीचे चेअरमन आणि समूह संपादक पोहोचले त्यावेळची हे दृश्य आपण पाहतोय.